डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी बहुमतानं दशरथ कसबे यांची निवड करण्यात आली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती उत्सव समितीची वार्षिक सर्वसाधारण सभा रविवारी एम्प्लॉयमेंट चौक येथील डॉक्टर आंबेडकर हायस्कूल इथं पार पडली. यावेळी विश्वस्त समितीचे अध्यक्ष तथा महात्मा फुले मागासवर्गीय महामंडळाचे अध्यक्ष राजाभाऊ सरवदे, राजाभाऊ इंगळे, राहुल सरवदे, सुबोध वाघमोडे, सुभानजी बनसोडे, नगरसेवक आनंद चंदनशिवे, रवींद्र गायकवाड, प्रवीण निकाळजे, बाळासाहेब वाघमारे, अजित गायकवाड, श्रीशैल गायकवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती. यंदाच्या उत्सव अध्यक्षपदी डीके मागासवर्गीय संस्थेचे संस्थापक दशरथ कसबे यांची बहुमतानं निवड करण्यात आली. कार्याध्यक्ष म्हणून श्याम धुरी तर सचिव म्हणून रसूल पठाण, खजिनदारपदी किशोर गायकवाड यांची निवड करण्यात आली. राजाभाऊ सरवदे यांनी निवडीची घोषणा केली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त आपल्या समाजाचे नसून सर्व या देशातील सर्वांचे बाबासाहेब आहेत. यामध्ये मुस्लिम बांधवसुद्धा दरवर्षी जयंती साजरी करतात. रसूल पठाणचं नाव जयंती उत्सवामध्ये काम करण्याची त्यांची त्या ठिकाणी इच्छा होती आणि तसं नाव विश्वस्त समितीकडे त्यांचं आलं, त्यामुळे सेक्रेटरीपदी रसूल पठाण आपण यांची निवड.
विश्वस्तांनी आणि समाजानं टाकलेला विश्वास सार्थ ठरवून यंदाचा जयंती उत्सव सोहळा शांततेत पार पडणार असल्याचं नूतन अध्यक्ष दशरथ कसबे यांनी सांगितलं.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 128वी जयंती साजरी करत असताना सोलापूर मध्यवर्ती जयंतीच्या वतीने व विश्वस्त समितीच्या वतीने मला अध्यक्षपद एकमताने निवड झाल्याबद्दल मी सर्व भीमसैनिकांचा मनापासून आभार मानतो आणि जो माझ्यावर विश्वास या भीमसैनिकांनी व मध्यवर्ती मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जी जबाबदारी टाकली ती मी अतिशय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 128वी जयंती शांततेत व आनंदाने साजरी करून सोलापुरामध्ये जे आता लोकसभेचं वारा आहे व आचारसंहिता आहे, आचारसंहितेचं भान ठेवून सोलापूर शहरातील सगळ्या मंडळाला की आचारसंहिता व कुठल्याही कायद्याचा भंग न होता विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर आंबेडकर जयंती अतिशय जोराने आणि जोमाने साजरी करावे.
यावेळी पिंटू ढावरे, कुणाल बाबरे, रवी सरवदे, साई निकंबे, सत्यजित वाघमोडे, रॉकी बंगाळे, श्रीनिवास सरवदे, राहुल शंखे, विकास सरवदे, हनुमंतू वाघमारे, अरुण भालेराव यांच्यासह शहरातील विविध मंडळाचे पदाधिकारी, आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.